कवड्या.
आली गेली.
आपण बघू शकता या ठिकाणी एक झाडाच्या डोलीमध्ये कवड्या जातीचा साप बसलाय.
तुम्हाला आहे का ई बघा रे, ई काय आता बरं आला परत कसं करून. नागिन नागिन गाणं सुरू झालं.
हो.
अबा चांगलाच मोठा आहे ना. तिथून फोटो काढतो.
होय.
बस.
नाही आता.
विषय ना.
बिनविषय साप आहे.
इकडे नाही.
बिनविषारी
आवडतं बाहेर पण पंगावर पिल्लूचे पण हा.
पिल्लूना साप आहे तो.
कोणता साप आहे?
कवड्या नाग नाही, बिनविषारी आहे.
फिरायले ते.
चप्पल.
5च मिनिटात संपला ना, आपण त्याला एक घंट्यापासून बघत
कुणी तू बघितलं का? कुणी बघितलं का?
हे वर गेलता.
वर गेला, वरून जाऊन वापस आला देव.
बर, कुठं वर गेलता का झाडावर?
हे वायर टाकायचं. हे लाकूड मोड, हे लाकूड मोड ते
असं आहे का? किती वेळापासून होता हे?
अर्धा एक तासाला.
आम्हाला अर्धा तास झाला.
कसा दिसला तुम्हाला?
दिसला कसा होता साप? म्हणजे काय, कुठं कोण गेलता बघायला होता?
मी गेलतो.
बर,
वरी गेलो वाया टाकायला आणि येताना बघितलं, म्हणलं केवढा मोठा नाग आहे.
हा, नाग नाही हा साप, एक कवड्या वुल्फ स्नेक आहे, तो बिनविषारी पूर्णपणे. आत्ताच आपण जो पकडला होता कवड्या बिनविषारी साप, हा साप आपण त्याच्या निसर्गात सोडतोय. बघा आपण.
आपण बघू शकता हा साप कवड्या जातीचा. आणि एक हा साप भिंतीवर, घराच्या भिंतीवर, झाडावर हा कुठेही चढू शकतो. आपल्या घराच्या आसपास जर झाडे असतील, म्हणजे भिंती शेजारी किंवा खिडकी शेजारी, तर त्या खिडकीतून हा साप तुमच्या घरात नक्कीच येऊ शकतो. बघू शकता आपण हा साप या ठिकाणी याला आपण सोडत आहोत.